काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय यूपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय यूपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय यूपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
दिवस बघतोय की ह्या भागातले निष्क्रिय खासदार, निष्क्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतला अशा पद्धतीची खोटी पत्र पाठवली जातात की ही विकास कामं मंजूर झाली आहेत, त्याचा तुम्ही पाठपुरावा करा. वास्तविक वैभव नाईक यांचा ह्या विकास कामाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आणि काडी मात्र त्यांचा संबंध येत नाही. फक्त कुठेतरी ह्याचं खोटं श्रेय घ्यायचं, फुकटचं श्रेय घ्यायचं म्हणून वैभव नाईक अशा पद्धतीची पत्र पाठवून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे ह्यावरून सिद्ध होतं की वैभव नाईक वैफल्यग्रस्त झालेले आहेत. वैभव नाईकांचा तोल जात चाललेला आहे. त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर निश्चितपणे दिसत आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मंजूर झालेली विकास कामं फक्त एक पोस्टमन म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम वैभव नाईक आता करतायत. त्यांच्याकडे अजून दुसरं कुठलंही काम शिल्लक राहिलेलं नाही. ह्या विकास कामांचा जर आपण विचार केला तर कुडाळ मालवणमध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जवळपास प्रत्येक हेड अंतर्गत जर विचार केला तर सगळ्या हेडमधून 30 कोटीपेक्षा जास्त विकास कामांसाठी निधी उपलब्ध झालेला आहे. आणि विकास कामं करताना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आलेला आहे. स्वप्न आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी उराशी बाळगलेलं आहे. त्यामुळे हे सगळं जर बघितलं तर वैभव नाईक हे वैफल्यग्रस्त झाले आहेत. त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची वल्गना ते आता करायला सुरुवात केलेली आहे. खोटी पत्र पाठवणं, त्यानंतर आता खोट्या बातम्या पसरवायला सुरुवात करतील.
खोट्या काहीतरी या ठिकाणच्या लोकांना धमकी देणं किंवा इतर गोष्टी ते सुरू करतील. दडपशाही, झुंडशाही जे दरवर्षी ते प्रयत्न करतात, शब्द वापरतात, ते शब्द याही वेळी वापरतील आणि अशा पद्धतीमध्ये लोकांमध्ये एक कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. पण आता लोक शहाणे झालेले आहेत, लोकांना सगळं समजतं. अशा पद्धतीच्या भूलथापांना लोक बळी पडणार नाहीत. वैभव नाईक यांना सांगणं आहे की तुम्ही 2 महिने तुमचे राहिले ते गुण्यागोविंदाने या ठिकाणी काढा, या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहा आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचा काशा गुंडाळायला घ्या, असं या ठिकाणी या निमित्ताने मी तुमच्यासमोर सांगतो.